Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये करंजी, भोसे, दगडवाडी, सातवड, बैजू बाबळगाव या गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून करंजीसह इतर गावातही शासनाचे टँकर वेळेवर पोहोचत नाहीयेत. त्यामुळे करंजी गावचे सरपंच रफिक शेख यांच्या नेतृत्वाखाली 4 ते 5 गावातील सरपंचासह ग्रामस्थांनी करंजी बस स्थानकावर बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये 2 तास रास्ता रोको आणि ठिय्या आंदोलन केलं. ग्रामपंचायतीनं मागणी करूनही तालुका प्रशासन वाढीव टँकरच्या खेपा मंजूर करत नाही. ज्या खेपा मंजूर आहेत त्या टँकरला वेळेवर डिझेल मिळत नसल्यामुळे ते टँकर पांढरीचा पूल या ठिकाणी उभे असतात. 1-2 महिने झाले तरीही प्रशासनाकडनं ठेकेदाराला आर्थिक मदत मिळत नाही म्हणून अनेक टँकर टायर फुटलेत म्हणून ठिकठिकाणी उभे आहेत. याचाच परिणाम पाणी पुरवठ्यावर होतोय. करंजीसह भोसे, दगडवाडी, बैजू बाबळगाव, सातवड या ठिकाणी देखील मंजूर टँकर वेळेवर पाणी घेऊन जात नसल्यामुळे या गावामध्ये देखील पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळेच करंजीसह परिसरातील सरपंच आणि ग्रामस्थांनी करंजी बस स्थानकावर बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं. या प्रसंगी बोलताना सातवड गावचे माजी सरपंच राजेंद्र पाठक, युवा नेते अशोक टेमकर, रावसाहेब दुधाणे, भोसेगावचे सरपंच विलास टेमकर, सामाजिक कार्यकर्ते छगनराज क्षेत्रे, नगर दक्षिण शिवसेना उपजिल्हा प्रमुख रफिक शेख यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांविषयी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत.
अजूनही पाऊस कधी येईल याची शाश्वती नाही. दुधाचे भाव अत्यंत कमी आहेत आणि दुधाचे भाव, पशुखाद्याचे भाव आणि चाऱ्याची भीषण टंचाई याच्यामध्ये या भागातला शेतकरी निश्चितपणे अडचणीत सापडलेला आहे. आणि म्हणून रफिक भाई, आपल्याला या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे या भागातील शेतकऱ्याला घरपोच जनावरांचा चारा 2-3 महिने दिला पाहिजे.
पाण्याचा प्रश्न नळ योजनेचा, ते सुद्धा पाणी देत नाही तो. मुळातच आपल्याला या प्रशासनाने वेठीस धरलेलं आहे. शासन सुद्धा सरकार असेल त्यांना आपापलं पडलेलं आहे मताचं, आपल्याकडे किती येते, कोण किती घेते, हेच त्यांचं चाललंय. त्यांचं अजिबात या लोकांकडे लक्षच नाही. या ठिकाणी आपण या बऱ्याच दिवसापासून हे आंदोलन करणार होतो, परंतु ते आंदोलन सुद्धा हे दडपत होते की तुम्हाला आतमध्ये टाकू, परंतु आज कुठल्याही प्रकारचं निवेदन वगैरे न देता आम्ही रफिक भैयाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बसलेलो आहोत. या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती असतानाही देखील शासनाचा अजिबात या भागाकडे, पश्चिम भागाकडे लक्ष नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करीत आहोत.
आणि 30 किलोमीटर वरलं पाणी आपल्याला हे 25-40 वर्षापासून देतो म्हणते. अरे प्यायला द्या बाबा हो, तुमची मारली लोकांनी तरी तुम्हाला कळाना.
प्यायला पाणी द्यायना तर तुम्ही काय नेतृत्व करायला निघाले? आमच्यावर पाण्यासाठी जेलमध्ये जायची वेळ आली. हांडाभर पाण्यासाठी आमचे लोक रस्त्यावर यायला लागले. आम्हाला प्यायचं पाणी 5 रुपयात एक हांडा न्यावं लागतंय आणि 8-8 दिवस काढावं लागते. काय प्रशासन आहे? आणि प्रशासन तरी काय करणार आहे? हे सगळी प्रशासकीय यंत्रणा दाबून टाकते. आमचा प्रशासकाविरोधात कुठलाच म्हणजे आंदोलनाचा भाग नाहीये. आमचा भाग फक्त पाण्यापुरता आहे. आम्ही प्रशासकाच्या विरोधात नाही. आम्ही सर्वसामान्य लोकशाहीतले माणसं आहेत आणि लोकशाही पद्धतीनेच आमचं आंदोलन चालू आहे. आमचं म्हणणं आहे, आम्हाला प्यायला 2 हांडे पाणी 8 दिवस घालावं लागतं, तर आंघोळीचा विषयच कुठे आहे? कपडे धुवायचा विषय कुठे आहे? मग आम्ही कपडे धुवायला कुठं घोडेगावला जायचं का? तिथं पाठ चालू आहे, त्यांच्या पाठावरून कपडे धुवून आणायचे का? ही वस्तुस्थिती आहे. नेतृत्व करताना आमच्या तालुक्याला फक्त प्यायचं पाणी द्या. आमच्या महिला, आमच्या आई बहिणी आता रोज पाण्यासाठी वनवन करतात. आम्हाला 2-2 किलोमीटरवर ड्रम गुंतून पाण्याला जावं लागतं.
स्वतः मुळा डॅमवर रफिक भाई आणि आम्ही एक 10-15 गावचे सरपंच तिथं जाऊन अधिकाऱ्यांना बोलून रफिक भाईयांनी आम्ही त्यांना अक्षरशः धारेवर धरलं, तरी त्यांनी 2 दिवस जी पाण्याची सुरळीत यंत्रणा केली, त्याच्यानंतर परत हायतीच परिस्थिती त्यांनी चालू केली. गेली 3 वर्षे आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली कधीही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न टंचाई जाणवली नाही. पण हे जे सरकार बदललं त्याच्यानंतर यांनी जी दयनीय अवस्था केलेली आहे, तर त्याच्यामुळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. तो प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन उठणार नाही एवढं बोलून थांबतो.
करंजीसारखा परिसर असेल, करंजीच्या पूर्वेला डोंगर आहे, पश्चिमेला डोंगर आहे, दक्षिणेला डोंगर आहे, इतका निसर्गरम्य परिसर आहे. शुद्ध पाणलोट क्षेत्र तयार करण्यासाठी फार मोठा या ठिकाणी वाव आहे. परंतु गावचे पुढारी इतकेच लायकीचे असावे लागतात की त्यांना त्या गावाबद्दल आस्था असणं गरजेचं आहे. आज रफिक भैयाने ताबडतोब निर्णय घेतला, रस्त्यावर बसायचंय. प्रशासन टाळाटाळ करतंय, प्रशासनाला इथं घेऊन या, त्यांच्या चड्ड्या काढा आणि मग कळायला कल पाण्याची किंमत काय. मित्रांनो, घरातली माई माऊली एक हांडा पाण्याचा दिवस काढ तिला माहित आहे. तिने भांडे घासावेत, चहाचे कप धुवावेत, चहा करावा, ती भांडे घासावेत, हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. 5 रुपये हंडा, 10 रुपयाला हंडा, कुठं पाणी मिळणार आहे? पाणीच परिसरात नाही. आणि ज्या ठिकाणी पाणी आहे त्याचे देखील बोरवेल बुजण्याचं काम हे तत्कालीन आमचे सदस्य करतायत, हे सगळ्यात चुकीचं आहे.
आंदोलन करणार नाही, पण यांना एवढी मस्ती, एवढा माज यांना ते यायला सुद्धा तयार नाही कुणी, म्हणून हे आंदोलन झालंय. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर प्रशासनाचे अधिकारी जर इथं आले असते ना, एक मिनिट सुद्धा आम्ही आंदोलन केलं नसतं. 6 दिवस झाले आमचा टँकर उभा आहे, त्या टँकरला टायर नाही, मागच्या हप्त्यात 2 दिवस डिझेल नाही. तुमच्याकडे जर यंत्रणा नाही तर कशासाठी तुम्ही यंत्र दिलं त्यांना? कशासाठी लोकांना वेठीस धरता? आणि आम्ही जर रस्ता रोको जर केला नाही, उद्या लोक काय म्हणतील गावातले आम्हाला, तुम्ही नाही देत कोणाला तरी.
त्याच्यासाठी हा रस्ता रोको करावा लागला. मित्रांनो, टँकरची ही परिस्थिती, बीडीओला सांगितलं खेपा वाढून द्या, खेपा वाढून देत नाही. तहसीलदारला सांगितलं छोटा टँकर द्या एक 10,000 लिटरचा, प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाईल, तो टँकर सुद्धा येत नाही. एक 18 20 20 22 टायरचा टँकर आहे, छोट्या छोट्या वस्त्यावर टँकर जात नाही. महिला भगिनी बोलतात, आम्ही किती दिवस लोकांचे बोलणे खायचे.
तसंच दगडवाडी गावचे सरपंच सुभाष शिंदे, बैजू बाबळगावचे सरपंच संतोष घोरपडे हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. 2 तासानंतर पाथर्डी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी आंदोलनस्थळी येऊन सर्व गावांना नियमितपणे टँकरच्या खेपा होतील, तसंच करंजी गावालाही वाढीव खेपा मंजूर करून कोणत्याही गावाचे पाण्याबाबत गैरसोय होणार नाही असं आश्वासन दिलं.
करंजीमध्ये पाणी पुरवठा जी समिती आहे त्यांना आज बोललो मी दूरध्वनीद्वारे, तर त्यांनी सांगितलं की आज दुपारी म्हणजे 4-5 तासामध्ये करंजीला पाणी येईल नळ योजनेला. आणि दुसरं म्हणजे ठेकेदाराचे जे आपण ठेकेदारामार्फत पिण्याच्या पाण्यासाठी टँकर लावलेले आहेत, ते टँकरसुद्धा आज म्हणजे पाठवून देणार आहे. 2 टँकर आज गावामध्ये येणार आहेत. अशा तऱ्हेनं आपल्या करंजी गावचा आज पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
या आंदोलनामध्ये माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, उपसरपंच मारुती शिंदे, उपसरपंच सुनील अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य बंटी अकोलकर, गणेश अकोलकर, रघुनाथ अकोलकर, अर्जुन भिटे, अंबादास नजन, रमेश शिंदे, तुळसीदास शिंदे, बाबासाहेब मोरे, सतीश शिंदे, रावसाहेब मुरडे, बाबासाहेब क्षेत्रे, मुरलीधर मोरे, शशिकांत क्षेत्रे, भैया शिंदे, शिवा मोरे, भाऊ शिंदे, राहुल अकोलकर, राजेंद्र मरकड, आबासाहेब अकोलकर यांच्यासह अनेक महिला भगिनी देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. 2 तास सुरू राहिलेल्या या आंदोलनामुळे अनेक प्रवाशांची देखील गैरसोय झाली. आंदोलक आणि प्रवासी यांच्यामध्ये देखील किरकोळ शाब्दिक चकमक झाली. या आंदोलनाप्रसंगी अनेक महिला हातामध्ये हंडे घेऊन रस्त्यावर उतरल्या होत्या. करंजीत पाण्यासाठी झालेल्या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावर सुमारे 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबपर्यंत रांगा लागल्या होत्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत रणदिवे यांनी देखील चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांच्या आश्वासनानंतर तासाभरामध्ये करंजीत पाण्याचे 2-3 टँकर पोहोचले आणि त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, जिल्हा Ahmednagar.